Nevi Mumbai, Panvel, नैनानंतर सिडको आता alibag, roha, मुरुड, श्रीवर्धन या 4 तालुक्यात हातपाय पसरणार. नवनगर विकास प्राधिकरणाची घोषणा, अधिसूचना जाहीर, 40 गावांचा समावेश. पेण तालुक्यातील JSW steel कंपनीतील जळता स्लॅब अंगावर कामगाराचा मृत्यू. बोरी गावातील विश्वनाथ शिवनाथ गावंड असं कामगाराचं नाव. दोन्ही गेट बंद करून आंदोलन करण्यात आलं. वातावरणात तणाव. कोकण आज आणि उद्या परिसंवादात कोकणातील नेत्यांची गोलमाल उत्तरं. गुळगुळीत झालेला कोकणचा कॅलिफोर्निया, गोवा महामार्ग प्रकल्प, रोजगार, रुग्णालय या विषयांना केवळ स्पर्श करून पावन करण्यात आलं. त्यामुळे हा परिसंवाद ऐकणाऱ्यांचीही निराशा झाली आहे. डायमंड किंग नीरव मोदीच्या alibag मधील किहीम येथील रुपण्या बंगल्यावर कारवाईस सुरुवात झाली आहे. 2 JCB, 2 Poclain मशिनी लावण्यात आल्यात. 8 ते 10 दिवसात बंगला जमीनदोस्त करणार असल्याचं जिल्हाधिकारी डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी सांगितलंय. उरणखाडी परिसरातील उच्च दाबाच्या विद्युत वाहिन्यांमधील विजेच्या धक्क्यानं एका फ्लेमिंगो पक्षाचा मृत्यू झालाय. अशा प्रकारे हा परदेशी पाहुणा मृत झाल्यामुळे हळहळ व्यक्त करण्यात येते. अशा घटना सध्या वारंवार घडतायत. सुधागड तालुक्यातील पेडली बाजारपेठेतील एका व्यापाऱ्याला अज्ञात 3 लुटारूंनी पिस्तूल आणि धारदार चॉपर दाखवून लुटल्याची घटना गुरुवारी 24 जानेवारी रोजी घडली. विलास बाबूलाल पालरेचा असं सदर व्यापाऱ्याचं नाव असून त्यांच्या अंगावरील एक सोन्याची चेन, 2 सोन्याच्या अंगठ्या, एक चांदीची अंगठी असा एकूण अंदाजे 90,000 किमतीचा ऐवज लुटून चोरटे पांढऱ्या रंगाच्या कारमधून पळून गेले. मेडिकल कॉलेजला प्रवेश देतो असं सांगून फसवणाऱ्या दाम्पत्यापैकी एकास पुणे येथून अटक करण्यात आली आहे. 40 लाख रुपये घेऊन फरार झाले होते.